नमस्कार, Taloda vrutankan मध्ये आपलं स्वागत आहे. जर आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा. आमलाडमध्ये विद्यार्थ्यांची शिक्षणासाठी गर्दी. आदिवासी विद्यार्थ्यांना इंग्रजी माध्यमाची कवाडं खुली. तळोदा प्रकल्प कार्यालयाच्या वतीने आदिवासी विद्यार्थ्यांना इंग्रजी माध्यमाचं शिक्षण उपलब्ध करून देण्याच्या प्रयत्नांना मोठं यश मिळालं आहे. याचाच एक भाग म्हणून धडगाव, akkalkuwa, Molgi आणि तळोदा परिसरातील तीनशे पंचावन्न आदिवासी विद्यार्थी नेवासा येथील त्रिमूर्ती इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये शिक्षणासाठी रवाना झाले. या विद्यार्थ्यांच्या प्रवासाची सोय म्हणून त्रिमूर्ती इंग्लिश मीडियम स्कूलने आमलाड येथे बारा बसेसची व्यवस्था केली होती. सकाळीच आमलाड येथे पालक आणि विद्यार्थ्यांनी प्रचंड गर्दी केली होती. मिळेल त्या वाहनाने पालक आपल्या मुलांना घेऊन इथे पोहोचले होते. विद्यार्थ्यांना बसमध्ये बसवण्यापूर्वी त्यांची आणि पालकांची ओळख पटवून आधार कार्डची कसून तपासणी करण्यात आली. प्रत्येक बसमध्ये तीस ते पस्तीस विद्यार्थी बसवले जात होते, जेणेकरून प्रवासात त्यांना आराम मिळावा. त्रिमूर्ती इंग्लिश मीडियम स्कूलचे प्राचार्य एस ए कर्डिले यांनी या व्यवस्थेबद्दल माहिती दिली. ते म्हणाले की त्यांच्या बसेसची क्षमता चाळीस विद्यार्थ्यांची असली तरी ते फक्त पस्तीस विद्यार्थ्यांनाच बसवतात. यामुळे विद्यार्थ्यांना शाळेपर्यंतचा प्रवास अधिक आरामदायी होतो. अशासकीय पालक समन्वय समितीचे अध्यक्ष गौतम वळवी यांनी या उपक्रमाची पार्श्वभूमी स्पष्ट केली. सन दोन हजार दहा वर्षीच विद्यार्थ्यांना बसची व्यवस्था मिळावी यासाठी शासकीय प्रकल्प कार्यालयाकडे त्यांनी पाठपुरावा केला होता. त्यांच्या प्रयत्नांमुळेच ही बससेवा उपलब्ध झाली आहे. वळवी यांनी सांगितले की नेमून दिलेल्या संस्थेत विद्यार्थ्यांना योग्य वागणूक मिळते का आणि त्यांचे शिक्षण व्यवस्थित होते का, यावर ते कटाक्षाने लक्ष ठेवतात. कोणतीही समस्या उद्भवल्यास ते पालकांच्या वतीने प्रकल्प कार्यालय आणि शाळेच्या प्राचार्यांशी संपर्क साधून ती सोडवतात. आदिवासी विद्यार्थ्यांना दर्जेदार इंग्रजी शिक्षण मिळावे यासाठी शासनाकडून होत असलेले हे प्रयत्न निश्चितच कौतुकास्पद आहेत. यामुळे आदिवासी विद्यार्थ्यांच्या भवितव्यासाठी नवी दालनं उघडली जात आहेत.